Nilesh Rane यांच्या विरोधात दाखल झालेल्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आता निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय, कोणाच्याही घरात जाऊन फेसबुक लाईव्ह करणं आणि कारवाईची मागणी करणं हे आयोगाच्या नियमांमध्ये बसत नाही.
हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास 8-10 घर आहेत जिथे हे प्रकरण हे जमा करायचे. या हो, या, नमस्कार.
तर सार्वजनिक ठिकाणी पैसे वाटप होत
मी सर इथे झाले.
इकडे या, माने साहेब इकडे या.
असल्यास मात्र तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. याबाबत राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या.
हे पैसे म्हणजे कालच्या त्या हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास 8-10 घर आहेत जिथे हे प्रकरण हे जमा करायचे.
आमचे प्रतिनिधी गणेश कवळे यांच्याकडून अपडेट जाणून घेऊयात. गणेश, आता आपण पाहतोय की आता nilesh rane यांच्या विरोधातलं जे प्रकरण होतं त्या विरोधात निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
या हो, या, नमस्कार.
काय अपडेट्स आहेत?
कोण आपण?
मी सर इथे झाले.
इकडे या, माने साहेब इकडे या.
सर.
नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर nilesh rane यांनी ज्या भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरात जाऊन खरं तर फेसबुक लाईव्ह करून पैसे आढळल्याचं सांगण्यात आलं होतं.
त्या हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास 8-10 घर आहेत जिथे हे प्रकरण हे जमा करायचे.
मात्र या सगळ्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जर एखाद्याच्या घरात जाऊन अशा पद्धतीने फेसबुक लाईव्ह करणं
या हो, या, कोण आपण?
मी सर इथे झाले.
हे कुठल्याही नियमात बसत नाही आणि यामध्ये कुठल्याही पद्धतीने निवडणूक आयोग कारवाई करू शकत नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
इकडे या, माने साहेब इकडे या. हे पैसे म्हणजे कालच्या त्या हालचालींना वेग आला.
जेणेकरून जर तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी कोणी पैसे वाटप करत असेल तर त्यावर देखील आहे ते निवडणूक आयोग तात्काळ कारवाई करते.
हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास 8-10 घर आहेत जिथे हे प्रकरण जमा करायचे.
मात्र एखाद्याच्या घरात जाऊन जर अशा पद्धतीने फेसबुक लाईव्ह करत असेल तर यावर कुठलीही कारवाई आहे ते निवडणूक आयोगाच्या नियमात
या हो, नमस्कार.
मी सर इथे झाले.
नाहीये. त्यामुळे ज्या पद्धतीने खरं तर nilesh rane निवडणूक आयोग काय करणार अशा देखील प्रश्न उपस्थित करण्यात येत होता.
इकडे या, माने साहेब इकडे या. हे पैसे म्हणजे कालच्या त्या
त्यासाठी देखील आता निवडणूक आयोगाच्या जिल्हाधिकाऱ्याकडून या सगळ्या संदर्भात.
नक्कीच, धन्यवाद गणेश या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय निवडणूक आयोगानं आता निलेश राणेंच्या कामाची दखल घेतलेली आहे, त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याची दखल घेतलेली आहे आणि त्यांना निलेश राणेंना चांगलं सुनावलं.
या.